Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
Humble request to the, all the students, pass out students, to keep the silence. This is the last request because what? After that, it's not possible to give order to the students.
याति याति पात्रतां पात्रत्वात् धर्ममाप्नोति धनाद धर्मः ततः सुखम.
बी कॉम्प्युटरला nine point fifty five C G P I मिळाले आहे आणि मला प्रथम क्रमांक आलेला आहे. हे यश माझे आई वडील आणि टीचर लोकांचं आहे. हे संपूर्ण यशाचे भागीदार हे माझे आई वडील आहेत. हे माझे आई वडील आहेत. या माझे पप्पा जनार्दन पानमन हे गिर्यारोहक आहेत. ते सर्व किल्ले चढलेले आहेत. त्यांच्याकडनं मला खूप प्रेरणा.
अ, सगळ्यात छान इथे अ, कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणं म्हणजे इथलं निसर्गरम्य वातावरण आणि कायम प्रोफेसर्सना सपोर्ट असतो आम्हाला. कुठलंही असो, कुठलंही काही अडलं आम्हाला, काही चुका झाल्या, नेहमी त्यांचा सपोर्ट असतो. मग ते एक्झाम्समध्ये असो, प्रॅक्टिकलमध्ये असो किंवा आमचे अ, इकडे फेस्ट असायचे, स्पोर्ट्स असायचे, कायम प्रत्येक गोष्टीत सगळं शिक शिकता आलं, मॅनेजमेंट शिकता आली. मी स्वतः कोर कमिटीचे मेंबर होते. सो एक अ, बारकाईने सगळं शिकता आलं एक स्टुडंट म्हणून, कारण ह्याच्या आधी पूर्व आयुष्यात काही अनुभव नव्हता, पण तो इथे येऊन आम्ही शिकलो. ओव्हरऑल सगळंच शिक्षण खूप सुंदर होतं आणि सगळ्यात महत्त्वाचा हा प्रोफेसर्सचा सपोर्ट आणि खूप उत्तम असे फ्रेंड्स मला मिळाले.
कॉलेजने आम्हाला ओव्हरऑल प्र करिक्युलमपासून ते प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट केला. चांगलं श- शिक्षणासोबत चांगल्या इथिकल व्हॅल्यूजसुद्धा शिकवल्या. आम्हाला प्रत्येक पॉईंटला हेल्प केली आहे. प्लेसमेंट झाली, एक्झाम रिलेटेड, करिक्युलम रिलेटेड सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी आम्हाला सपोर्ट केला आहे.
कोकण ज्ञानपीठमध्ये पास आऊट इंजिनियर्सचा सन्मान. कलकत्ता येथील प्रसिद्ध इंजिनियर आणि दोन हजार एकचे कॉलेजचे माजी विद्यार्थी गौतम भट्टाचार्य यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पदवी प्रदान. कोकण ज्ञानपीठ इंजिनियर कॉलेजमध्ये पदवी प्रदान समारंभ पार पडला. या समारंभास कॉलेजचे दोन हजार एक सालची डिग्री घेतलेले माजी विद्यार्थी आणि सध्या कलकत्ता येथे इंजिनियर असलेले गौतम भट्टाचार्य यांच्या हस्ते तसेच कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर व्ही जे पिल्लेवान सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पदवी प्रदान करण्यात आल्या. आनंद पानमन, दिव्या रावलो, आदिती सिंग हे विद्यार्थी दहापैकी दहा पॉइंटर मिळवून कॉलेजमध्ये अव्वल ठरले. यामध्ये कर्जतमधील दिव्यांग आणि अपंग असूनही अनेक किल्ले सर केले प्रसिद्ध गिर्यारोहक जनार्दन पानमन यांचे चिरंजीव आनंद पानमन याने विशेष प्रावीण्य मिळवल्याने त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
कर्जत तालुक्यात एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून प्रख्यात असलेले कोकण ज्ञानपीठ कॉलेजमध्ये इंजिनियर शिक्षण पूर्ण केलेले सुमारे एकशे सत्याऐंशी विद्यार्थ्यांना इंजिनियर डिग्री प्रदान करण्यात आली. संस्थापक अध्यक्ष प्रभाकर तथा आप्पासाहेब धर्माधिकारी यांना पुष्प अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रास्ताविकात प्राध्यापक डॉक्टर पिल्लेवान सर यांनी विद्यार्थ्यांना भावनिक आवाहन करीत, आम्ही तुम्हाला शेवटचा आदेश देत आहोत, यानंतर ही संधी मिळणार नाही असे नमूद करताना विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले गौतम भट्टाचार्य यांनी एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एकमध्ये त्यांच्या कॉलेजमधील शिक्षण घेतलेल्या आठवणींना उजाळा देत विद्यार्थ्यांना करिअरविषयक मार्गदर्शन केले. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी डिपार्टमेंटमधून प्रथम क्रमांक मेघराज लोट, द्वितीय क्रमांक मंगेश उबरे, तृतीय क्रमांक किरण शिंदे, तृतीय क्रमांक कृतिका खरात, तर कॉम्प्युटर डिपार्टमेंटमधून प्रथम क्रमांक आनंद पानमन, द्वितीय क्रमांक दिव्या रावतो, आदिती सिंग, तसेच मेकॅनिकल डिपार्टमेंटमध्ये प्रथम क्रमांक मयूर एकनाथ पवार, द्वितीय क्रमांक देवेश उत्तम पोकळे, तृतीय क्रमांक साहिल राजीव निकम, किरण मधुकर कालेकर या विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर प्रमुख अतिथी गौतम भट्टाचार्य, ट्रस्टी मेंबर झुलकरनैन ढाबिया, प्राचार्य डॉक्टर विलास पिल्लेवान, प्राध्यापक S M Patil, H O D of computer D engineering, प्राध्यापक अनुप का Kunte, H O D department of information technology, प्राध्यापक Pravin Deshpande, H O D of mechanical, प्राध्यापक Girish Dhakwe, H O D of electronics tele, Deepali case Keskar, H O D of science and humanity आदी तसेच शेकडो महाविद्यालयीन विद्यार्थी आणि शिक्षक कर्मचारी उपस्थित होते.
Now, how you make it easy, it depends upon you. So you, all the equations that you've learned, right, whether it's y equals to mx plus c or dy by dx, right, the differentiations, the integrations, right, the convergence, divergence theorems that you've run, uh, learned in mathematics, right? So everything would be uh, helping you out in this journey. Uh, so if the students may rise, I need to uh, thank all my professors first before I go into the deep dive for the next five or ten minutes. If you may rise and repeat a shloka with me in gratitude to all the teaching and non-teaching staff of this very Gurukul, right? If you may rise and repeat after me, and let me hear you. Have you had your breakfast today? Yes? How's the Josh? How's the Josh? Great. Do you repeat after me, whatever I say? Yes? Guru Brahma, Guru Vishnu, Guru Devo Maheshwara, Guru hi Sakshat Parabrahma, तस्मै श्री सद्गुरुवे नमः. Please be seated.
Uh, as a chief guest for the convocation ceremony where around one ninety एक सौ नब्बे छात्रों का आज दीक्षांत समारंभ हुआ और उसमें आ, बहुत अच्छा लगा कि पहले ये चीज़ें होती थी यूनिवर्सिटी में, it used to be in the university, but now it is done in the college and the college itself has built his identity, एक पहचान बनाई है स्थानिक स्तर पे। करजत एवं करजत के रहवासियों के लिए भी ये एक सुविधादायक इंस्टीट्यूशन है जहाँ पे बच्चे चाहे तो हायर एजुकेशन परस्यू कर सकते हैं। और इस शिक्षा संकुल में ना कि सिर्फ इंजीनियरिंग, फार्मेसी बल्कि साइंस, आर्ट्स, कॉमर्स के भी प्रावधान हैं। तो मैं ये समझता हूँ कि as an ex student being invited as a chief guest is indeed an honor, and I, I respect the respect and bow down to the grace and gravitas shown by the institution, my professors, uh, my head of the departments, and the principal and the management committee. And उम्मीद करते हैं कि ये एक यात्रा है, this is a journey, कोई जर्नी सरल नहीं होती है, चैलेंजेस होंगे। तो इस इंस्टीट्यूशन के लिए भी शुभकामनाएं रखता हूँ कि ये आगे चल के करजत एवं करजत के आसपास के इलाके के बच्चों के और इनकी यहाँ की इकोनॉमी और इनकी अर्थव्यवस्था में एक सकारात्मक योगदान दे एवं एक अपना मार्ग बना सके, एक जगह बना सके। धन्यवाद।
मी डॉक्टर व्ही जे पिल्लेवान, या कॉलेजचे इन्चार्ज प्रिन्सिपल. या कॉलेजमध्ये मला जवळपास अठ्ठावीस वर्ष झालेली आहेत आणि आजचा दिवस या कॉलेजसाठी फार गौरवशाली दिन आहे. आज आज कोंकण ज्ञानपीठ कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कर्जत इथे दोन हजार एक बावीस तेवीसमधून पासआउट झालेले मुलांचा पदवीदान समारंभ आयोजित केलेला होता. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून श्री गौतम भट्टाचार्य, जे याच कॉलेजचे दोन हजार एकचे पासआउट आहेत आणि सध्या कोलकाता येथे फार मोठ्या पदावर कार्यरत आहेत, त्यांचे मार्गदर्शन लाभले. एकूण या कॉलेजमध्ये चार ब्रँचेस आहेत. ला आमच्या कॉलेजमध्ये computer engineering, electronics and telecommunication engineering, information technology and mechanical engineering या विद्यार्थ्यांचा पदवीदान समारंभ पार पडला. त्यामध्ये कम्प्युटर इंजिनिअरिंगमधनं आनंद पानमंत, अदिती सिंग आणि दिव्या रावलो या मुलांनी दहापैकी दहा पॉइंटर मिळवलेले आहेत. त्याबद्दल कोकण ज्ञानपीठ कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगकडनं त्यांचे आम्ही आभार मानतो आणि त्यांचे अभिनंदन करतो.
आजच्या पदवीदान समारंभाला एकशे पंच्याऐंशी मुलं हजर हजर होते आणि जवळपास एकशे साठ मुलांना पदवीदान पदवी प्रदान करण्यात आली. या कोविड काळानंतर या कॉलेजनी फार स्ट्रगलचे दिवस बघितलेले आहेत. त्यामध्ये आमचे टीचिंग स्टाफ मेंबर असतील, त्याचप्रमाणे आमचे मॅनेजमेंट असतील आणि कर्जतमधील राहणारे सगळे रहिवासी असतील, यांनी जी आम्हाला मोलाची मदत केली त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि अशीच मदत पुढेसुद्धा कॉलेजच्या प्रगतीसाठी कराल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.